कामाला काय उभाटे वक्कर काही?
हो बाटी सकाळी या तर संध्याकाळीच उतरायचं.
बाप, सकाळी उभा राहिला तर संध्याकाळीच उतरायचं.
डायरेक्ट संध्याकाळीच.
बिगर जाते ना.
बिगर दात आहे?
हा, ते सांगाल 45,000 आहे.
दाखा दात दाखा. हा का?
हा.
सगळी गॅरंटी का?
24 कॅरेट सोनं आहे ते.
24 कॅरेट सोनं.
हा, पुऱ्या मार्केटमध्ये आहे का? दिसतं का तुम्हाला पुऱ्या मार्केटमध्ये?
नाही नाही, मार्केटमध्ये तर नाही असं सोनं.
हा,
किती होईन शेवट?
शेवट 1.15.
1.15 होईन का शेवट?
हो, 1,35,000.
याची किती? 1,35,000 का?
हा, सट गॅरंटीचा.
सगळी गॅरंटी?
हो.
हा का? कसं आणा, कुठं आणा?
हा, 71,000 किंमत.
हा, 71. दादाला कशी ही जोड?
हे
काय किती सांगितले यांचे?
95.
95,000. काय यांचे काय सांगितले?
यायची 70.
शेवट किती? 85 का? 2-3 हजार कमी होईल का? घे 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 घे, चक्कर आण ना, चक्कर आण तिकडे घे ना, जाऊ दे.
51,000 इसके.
हा येऊ द्या, घ्या दावणील घ्या. काय कसं सांगितलंय?
51,000 है.
51,000.
51,000 का? काय दाताला कसं आहे?
दाताला 6 दात.
6 दात आहे का दाताला? अच्छा. काय कामाला कोणत्या चालू?
पुऱ्या कामाला चालू,
हा का? मार्का बास्का ऊन गाड्या सगळी गॅरंटी?
चट गॅरंटीचा. हो,
हा का? किती होईन शेवट?
शेवट होईल 50ला.
50ला का?
हो, हे 4 दात 6 दात.
हा हा कसा आहे दाताला? 4 दात 6 दात का? ही जोड आहे का?
हो,
हा का? हिचे कसे सांगितले या जोडीचे?
1.25 लाख रुपये.
1.25 लाख रुपये. अरे बाप, काय कामाला कसे?
पुरी गॅरंटी.
पुरी गॅरंटी?
हो, पाया घ्या, चट निर्मळ आहे,
पायात ऊनगाड्या बास का काही नाही?
चट गॅरंटी.
सगळी गॅरंटी का?
24 कॅरेट सोनं आहे ते.
24 कॅरेट सोनं.
हा, पुऱ्या मार्केटमध्ये आहे का? दिसतं का तुम्हाला पुऱ्या मार्केटमध्ये?
नाही नाही, मार्केटमध्ये तर नाही असं सोनं.
हा,
किती होईन शेवट?
शेवट 1.15.
1.15 होईन का शेवट?
हो,
हा का? काय तुमचा नंबर सांगा एकदा.
98 60 52 61 97.
98 60 हां 97. ठीक. याची किती?
1,35,000.
1,35,000 का?
हा,
दाताला कसे?
4 4.
दाखा दात दाखायचे. 4 4 दात. हा. काय कामाला कसे?
पुरी गॅरंटी.
पुरी गॅरंटी?
हो,
बस का ऊन गाड्या काही नाही, काही काही विषय नाही.
काही नाही, काही नाही.
शेवट किती होईन हिचा?
1.10 1.10.
हा 1.10 का? बर. पलीकडली जोड आपलीच आहे का?
हो,
ते ती कशी दाताला?
हे बैल आहे, निब्बर बैल आहे, निब्बर.
हां, उभा ठेवा करायला चालू.
हा हा, 71,000 किंमत.
कसं आणा, कुठं आणा? हां, 71. दाताला कशी ही जोड?
हे निब्बर आहे अर्धे.
अर्ध्याला झालेले का?
हा,
हा का? पलीकडलं वासरू ते ते ऐकलं का?
ते इकला ते. हा, ते 4 दात.
ते किती दात होतं? 4 दात होतं का ते?
41,000ला त्याला.
41,000 दिलं का? काय कसं सांगितलंय?
95,000.
काय दाताला कसे?
कडदात करून दादा किती?
दाखा दात दाखा. घ्या बरं एकदा बाहेर तिकडे घे, चालू दा जाऊ तिकडे.
हा येऊ दे.
पूर्ण गॅरंटीचे आहे ना?
पूर्ण गॅरंटी,
कामाला काय काय चालू आहे?
पूर्ण कामाला चालली.
पुऱ्या कामाला चालू आहे का? हा का? काय किती सांगितले यांचे?
95,000
95,000. कमी जास्त काही तरी कमी 85 होईन का फायनल?
होईन ना बसल्या. 85ला
बरं. बस का ऊनगाड्या पायात
सगळं सगळं गॅरंटी.
सगळे गॅरंटी, सगळे गॅरंटीचे.
सगळी गॅरंटी. ठीक आहे, तुमचा नंबर सांगा.
7719 808653.
हां ठीक. अरे खतरनाक वासरू आहे राव सेठ. हा घ्या जवळ घ्या वासरू जरा इकडं जाऊ द्या.
ये.
हा तलवारीच्या दोन्ही. हा काय कसे आहे दाताला?
हम्म. बिगर जाते ना.
बिगर दात आहे?
हा.
दाखा दात दाखा. गरम आहे राव लय.
आहे का?
हा गरम गरम गरम. काय कसं सांगितले याचे?
हे सांगाल 45,000 आहे.
हा का?
हा.
हा का? काय चालू कशाला आहे?
टांग्याला, वाखराला, गाडीला.
अच्छा, टांगेला वखराला चालू आहे का?
हा.
शेवट कसा होईल
शेवट देऊन गेले गाड्या.
तरी कमी जास्त
कमी जादा होईल ना.
तरी अंदाजे
42ला.
42 फायनल का?
हा.
हा का? काय नंबर सांगा तुमचा.
74 98 71 81 67.
हा हा दाताला आले का? हा का? काय यांचे काय सांगितले?
यायची 70.
70 का?
हा, हे सगळ्या कामाची गॅरंटी यायची.
चालू कशा कशाला आहे? सगळ्या कामाची.
हो,
हा का? बस क्या ऊन गाड्या मोठ्या मापाची जोड.
सगळी गॅरंटी आपली राहील. हो,
उभाड्या वक्कर धरलं तरी काही बसला तर काही विषय नाही होणार.
आणा बिलकुल लगे उभा राहून आणा. नाहीच बसतच नाही तर कसं काय बसत.
बसतच नाही का?
हो,
बरं बरं ठीक आहे.
संध्याकाळी बसते.
<laughs> संध्याकाळी बसते. काय कसं सांगितले यांचे?
यायची 70.
70.
हो,
अरे बा, काय शेवट कसा होईल?
वैन कमी जादा यावर बसल्यावर करू कमी जादा.
या वरावर बसले होतच म्हणा माग मोर.
हा, माग पुढं करावंच लागतं आहे की नाही.
हा नाही नाही, त्याशिवाय होत नसतं.
65ला देऊन टाकू.
65 ला का?
हा
बर, तुमचा नंबर सांगा.
या चांगलं पाहिजे तो नंबर.
हा
73 85 40 75 88.
73 85 40 75 88. कसे दादा दाताला?
आता ती आधा देवी हे दोन दादी.
दोन दात आहे का? कामाला काय चालू आहे?
संध्या कामाला चालू आहे.
सगळ्या कामाला चालू आहे का? का द्यायचे कसे?
द्यायचे एक सांगायचे म्हणजे एक पाच पण 85 लोक.
85 लोक का? गॅरंटी पूर्ण? बस का उनगाड्या सगळं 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 का? शेवट किती? 85 का? 2-3 हजार कमी होईल का? बर. कुठं आले दादा?
हे सिल्लोड.
सिल्लोड का? तुमचा नंबर सांगा.
80 10 13 20 94.
ठीक. मंडळी, ज्यांना बैल खरेदी करायचे, अगदी गावरान बैल, मोठ्या मापाची जोड, फुल गॅरंटी, कामाला सगळ्या चालू आहे.
तुम्ही बघू शकता जोड अगदी छान आहे. तर ह्या नंबरवर संपर्क करून बैल करू शकता तुम्ही खरेदी. कडदात करू राहिले का? बर ठीक. त्याच्यात दात दाखल.
कडदात.
कडदातच का देऊ पण? घरचे आहेत का आपल्या घरच्या दावणीचे?
हो, घरचेच आहे.
हा का? किती वर्षापासून होते आपल्याकडे?
2 वर्षापासून.
2 वर्षापासून का? हा. काय कसे यायचे सांगायला?
1 लाख.
1 लाख. अरे वा. कामाला काय उभाटे वक्कर काही?
उभाटी सकाळी अंग आता संध्याकाळीच उतरायचं.
बाप, सकाळी उभा राहिला तर संध्याकाळीच उतरायचं.
डायरेक्ट संध्याकाळीच.
मला जेवायला येवाला मग सोडायचे थोडेफार.
सोडले तर सोडा ना, तर मग उभा राहू.
नाही. बरोबर, सकाळपासून संध्याकाळ लोक आहे ना, फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी.
हा का? काय शेवट किती सांगितलं यांचा?
शेवट 95.
95. हो का? नंबर सांग.
हा, 7821 93 2770.
हा. हा. 2770.